दोन्ही मुख्यमंत्र्यांसह, एका मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सगळं मंत्रिमंडळ दुष्काळाची पाहणी करत होतं.
कुठेतरी ही गेलेली आब घालवलेली आब जी आहे ती वाचवण्याचा त्यांचा प्रयत्न असेल. वास्तविक पाहता परवाच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठोस निर्णय ही घ्यायला पाहिजे. ती मुख्यमंत्री बाहेर निघत असताना काहीतरी एक उडवाउडवीची किंवा एक नुसती वल्गना म्हणून काहीतरी रक्कम त्यांनी जाहीर केली आणि मदत होईल असं. अहो, आपण सरकार आहात, हेक्टरी किती मदत मिळेल, काय मिळेल, किमान कमालची मर्यादा काय राहील, कोणत्या जिल्ह्यात किती नुकसान झालं, हे सगळं न सांगता परवाच्या मीटिंगमध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारच्या उपाययोजना केल्या नाही आणि काल सगळ्यांना जाऊन त्यांनी बांधावर जाण्याचं आणि भेटी देण्याचं सांगितलं. हा सरकारचा असणारा एकंदरीत जो भूमिका आहे सरकारची अत्यंत संतापजनक स्वरूपाची आहे. सरकारला आपण मायबाप सरकार म्हणतो आणि हे मायबाप सरकार न राहता केवळ हे प्रत्येक गोष्टीमध्ये इव्हेंट सरकार जे करत चाललेलं आहे, त्यांनी याही दुष्काळाचा याही महापुराचा कुठेतरी ते इव्हेंट करत आहेत, हे दुर्दैवाने या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं.